नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजनचा लाडका चेहरा म्हणजे तेजश्री प्रधान. होणार सून मी या घरची मालिकेतून तेजश्री घराघरात पोचली. या मालिकेतील जान्हवीच्या भूमिकेनंतर प्रेक्षकांनी तिला प्रेमाची गोष्टमधील मुक्ताच्या भूमिकेतही पसंत केलं होतं. मात्र अचानक तेजश्रीने प्रेमाची गोष्ट मालिकेतून एक्झिट घेतली होती. त्यामुळे चाहते नाराज झाले होते. प्रेमाची गोष्ट मालिकेतून तेजश्रीने नेमकी कोणत्या कारणामुळे एक्झिट घेतली हे समजलं नसलं तरी तिच्या चाहत्यांसाठी एक गुड न्यूज आहे. तेजश्री लवकरच नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या प्रोजेक्टच्या शूटिंगलाही तेजश्रीने सुरुवात केली आहे. तेजश्रीच्या या प्रोजेक्टचं नाव काय आहे आणि ती यात नेमकी कोणती भूमिका साकारणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. पण शूटिंगच्या सेटवरचे काही फोटो तेजश्रीने तिच्या इंस्टाग्रामवर शेअर केले. अभिनेता शुभंकर एकबोटेने सेटवरील एका कॅमेऱ्याचा फोटो शेअर करत स्टोरी टाकली. त्यात त्यांनी तेज तेजश्रीलाही टॅग केलं आहे. तर तेजश्रीनेही सेटवरचा एक व्हिडिओ शेअर केला. यामध्ये तिचा नवा लुक पाहायला मिळत आहे. दरम्यान तेजश्रीने प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर मालिकेत स्वरदा ठिगळे हिने मुक्ता म्हणून एंट्री घेतली होती. पण तेजश्रीच्या एक्झिटनंतर मालिकेचा टी आर पी घसरला. त्यामुळे मालिकेच्या वेळेमध्येही बदल करण्यात आला.